अमरावतीमधलं कोकमार गाव विजेअभावी इथल्या आदिवासी बांधवांना सामान्य जीवनासाठी देखील संघर्ष करावा लागतोय. सूर्याच्या प्रकाशात जे काम होईल तेवढंच. अमरावती तसं राजकीय दृष्ट्या ऍक्टिव्ह जिल्हा, खास करून तिथल्या खासदार नवनीत राणांमुळे चर्चित असतो. त्या बऱ्याचदा स्वतःला मेळघाटची कन्या संबोधतात. इथल्या आदिवासींसोबत होळी खेळणं, नृत्य करणं असे व्हिडिओज देखील सोशल मीडियावर चर्चित असतात आणि कुपोषणानंतर याचसाठी मेळघाट चर्चित असतो. पण याच जिल्ह्यातील आदिवासी बांधव विजेविना जीवन जगतायत ही गोष्ट मात्र दुर्लक्षित राहतीये. अगदी जवळपास 30 किलोमीटर अंतर गाठायला देखील इथं 3 तास लागतात आणि यावरूनच या रस्त्यांची दुरावस्था देखील लक्षात येते.
6 बज गया, अंधेरा हो गया, 7 बज गया तो एकदम पूरा अंधेरा ही आ जाता और म्हणजे एक नंबर दो नंबर के लिए भी त्रास जाता और जल्दी खाना पीना करके ना सो जाता लोग। जो गांव बसा जब से लाइन नहीं है कोकमार में, तो जैसा शिक्षण हो गया, आरोग्य हो गया और लोगों को म्हणजे बिजली से दिक्कत है, तो बिजली चाहिए गांव में। पहले अभी सोलर है, थोड़ा बहुत चलता हो, धूप नहीं आया तो भी अंधेरा ही रहता है। उससे
ये टीवी वगैरह कैसे देखते हो?
टीवी अभी वो सोलर आया है अभी सौभाग्य योजना का, उसमें दिखता है सर कभी। और बदली है तो फिर बारिश में कुछ भी नहीं है, टीवी नहीं ना कुछ नहीं, मोबाइल चार्ज नहीं होता, कुछ नहीं, तो संपर्क भी नहीं हो सकता।
एकीकडे आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करतोय, पण आज देखील अनेक गावांमध्ये वीज पोहोचलेली नाही. गावात सोलर प्लेट आहेत, मात्र त्यातून उजळणाऱ्या दिव्यांचा प्रकाश हा फक्त रात्री 8 वाजेपर्यंत मिळतो. पावसाळ्यात तर परिस्थिती अजून वाईट असते. गावात शाळा आहे, पण तिथं देखील वीज नाही. शासनाकडून मिळालेली ऑनलाईन शिक्षण प्रणालीची सर्व यंत्रणा विजेअभावी धूळ खात पडली आहे. अजूनही वीज न पोहोचलेलं कोकमार हे मेळघाटातील एकमेव गाव नाहीये, तर कोकमार सारखी अजून 20 ते 22 गावं विजेशिवाय जगतायत. ही सगळी गावं अंधारात आहेत. पर्यायी सुविधा म्हणून सौभाग्य योजनेअंतर्गत सोलार वीज यंत्रणा बसवल्या गेल्या, मात्र 40% गावांमध्ये ही यंत्रणा देखील धूळ खात पडली आहे.
और सिटी का लोग अच्छा पैदावार कर रहे हैं और हमारा मेलघाट में तो कोई पैदा ही नहीं हो रहा है। हम मजदूरी करने को जाते हैं पूरा बाहर, चना गेहूँ का तुअर का सीजन में काटने को, फिर उधर से आते हैं हम इधर, फिर बारिश भर का खर्च उधर से कमा के लाएगा। गाँव में काम भी नहीं है। फिर हमारे को ये पानी का बड़ा दिक्कत, नल भी नहीं है।
फिर हमारे को ये गली में सीसी रोड भी नहीं है, स्कूल में वॉल कंपाउंड भी नहीं है, दवाखाने में आरोग्य सेवक भी बराबर नहीं है, टाइम पे नहीं आता घर में। फिर ये आंगनवाड़ी केंद्र भी हम उन बच्चों उनका जन्म तारीख भी नोंद नहीं है। ग्राम पंचायत वैसे भी पड़ा रहे, हम नोंद करने को जाएगा तो केस लगाओ बोलेगा, हम केस लगाना कहाँ जाओ।
मेळघाट टायगर फॉरेस्ट रिझर्व्ह आणि वाईल्ड लाईफ सँच्युरी आहे, त्यामुळे तिथली परमिशन प्रोसेस आणि प्रस्ताव सादर करणं हे खूप कॉम्प्लिकेटेड आहे, असं महावितरणचे मुख्य अभियंता झानेश कुलकर्णी सांगतात.
मध्ये मागच्या वर्षीपर्यंत 24 गावांना वीज पोचलेली नव्हती, परंतु दोन जी गावं फॉरेस्टच्या बॉर्डरवरती त्या गावांना आपण वीज दिलेली आहे, पिपले आणि टेंभरू ही दोन गावं आहेत. आता सध्या 22 गावांना वीज पोचलेली नाही आहे आणि त्याच्यासाठी मुख्य अडचण म्हणजे फॉरेस्ट परमिशन ही मुख्य अडचण आहे. आणि फॉरेस्ट परमिशन ही मुख्य अडचण याचं कारण मुख्य आहे की मेळघाट हा टायगर फॉरेस्ट रिझर्व्ह प्रोजेक्टमध्ये येतं आणि वाईल्ड लाईफ सँक्च्युरी आहे, त्यामुळं फॉरेस्टची परमिशन आणि वाईल्ड लाईफ बोर्डाची परमिशन या दोन गोष्टी त्याच्यात अंतर्भूत आहेत. आणि मुख्य म्हणजे त्यांना जे प्रस्ताव सादर करावे लागतात ते अतिशय कॉम्प्लिकेटेड प्रोसिजर आहे आणि त्याचा टेक्निकल माहिती MSEDCLकडे नसल्यामुळं फॉरेस्ट डिपार्टमेंटने आम्हाला सुचवलं आहे की तुम्ही एखाद्या कन्सल्टंटची मदत घेऊन ते प्रस्ताव सादर करा. 50 कोटीचं बजेट आहे त्याचं प्रोजेक्ट म्हणजे इलेक्ट्रिफिकेशनचं. मग मुख्य म्हणजे फॉरेस्टचं पहिल्यांदा क्लिअरन्स आल्यानंतर हा आम्ही प्रोजेक्ट हातात घेऊ आणि साधारणपणे 50 कोटी खर्चाची प्रोव्हिजन महावितरणनं त्याच्यासाठी केलेली आहे.
मेळघाटमधील या 22 गावांपर्यंत वीज पोहोचवण्यासाठी जवळपास 100 कोटीचं बजेट लागणार आहे. मात्र त्यासाठी खरोखरच प्रयत्न केले जात आहेत का हा देखील प्रश्नच आहे. सरकारचं हर घर बिजली हे अभियान देखील इथं पोहोचलेलं नाही. त्यामुळे मेळघाट हे अंधारातून प्रकाशात कधी जाणार याची वाट इथले आदिवासी बघतायत.